जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय हिंद, जय महाराष्ट्र. जनसामान्यांचा आवाज, वस्ताद ग्रुप महाराष्ट्र राज्य. संस्थापक अध्यक्ष गणेश भाऊ जाधव, अध्यक्ष विष्णुभाऊ माने. अन्याय अत्याचार करणाऱ्या व्यक्तीवर त्याच्याच भाषेत उत्तर देणारा वस्ताद ग्रुप महाराष्ट्र राज्य. आले किती, गेले किती, संपला तो भरारा. कधी संपला नाही आणि कधी संपणारही नाही वस्ताद ग्रुपचा मदतीचा दरारा. जर झाला कोणावर अन्याय तर लढणार वस्ताद ग्रुप तुमच्या बाजूने. मित्रांनो, वस्ताद ग्रुप तुम्हा सगळ्यांना एकच सांगताय, लहान तरुण पिढीनं वाईट संगतीमुळे मुलं गुन्हेगारी क्षेत्रात जातात. या मुलांना वस्ताद ग्रुप चांगल्या मार्गावर आणतो. अधोगतीकडून प्रगतीकडे नेणारा वस्ताद ग्रुप. माझ्या महाराष्ट्रातील आया बहिणींनो, मुलींनो, एवढंच सांगायचंय, जर तुम्हाला कोण ब्लॅकमेल करत असेल, जर कोण तुम्हाला कसल्याही प्रकारचा त्रास देत असेल, काही प्रॉब्लेम असेल, दवाखाना हॉस्पिटल बाबत तक्रारी असतील तर बिनधास्तपणे वस्ताद ग्रुपला संपर्क करायचा. वस्ताद ग्रुप महाराष्ट्र राज्य गुन्हेगारी गुंडगिरी असल्या कोणत्याच क्षेत्रात काम करत नाही. वस्ताद ग्रुप जनसामान्य, गोरगरीब, सर्वसामान्य लोकांना न्याय मिळवून देण्याचे काम करतात आणि त्यांच्यासोबत वाघाप्रमाणे राहतात. जनसामान्यांची असामान्य ताकद वस्ताद ग्रुप महाराष्ट्र राज्य.